नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण अनेक आठवड्यांपासून कंटेम्पररी इश्यूज, Current अफेअर्सचे इश्यूज बघत आहोत. त्यातला आत्ता आपण जो इश्यू बघणार आहे तो म्हणजे नागरिकत्व संबंधित तरतुदी. तर नागरिकत्व हा जो विषय आहे हा विषय तुमच्या अभ्यासक्रमामध्ये कसा जोडता येतो, तर GS paper क्रमांक 2, GS paper क्रमांक 2 हा तुमचा जो विषय आहे त्यामध्ये भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रिया हा त्यातला पहिला भाग, दुसरा आंतरराष्ट्रीय संबंध, तिसरं सामाजिक न्याय, आरोग्य, शिक्षण हे त्यातले विषय आहेत आणि गव्हर्नन्स नावाचा देखील टॉपिक आहे. आणि त्यातला आपण नागरिकत्व संबंधित तरतुदी कशाला जोडू शकतो, GS 2 मधल्या भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रियेला. आता हा विषय नक्की का चर्चेत आहे की अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी काहीतरी एक नुकताच कार्यकारी आदेश पारित केलेला आहे. आता तुम्ही म्हणाल डोनाल्ड ट्रम्प कुठून आले, मग तुम्हाला हा विषय पुन्हा IR शी देखील जोडता येतो. IR शी जोडता येतो, पॉलिटिक्स, IR म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंध ज्याला आपण इंटरनॅशनल रिलेशन आपण म्हणतो. दुसरा पॉलिटिक्सशी तुम्हाला कसं जोडता येतो, तर नागरिकत्व विषयाच्या तरतुदी आपल्याला अभ्यासक्रमाला जोडता येतो. आता काय विषय झालाय नक्की, नवीन आदेश का काढलेला आहे, काय काढलाय डोनाल्ड ट्रम्प यांनी, तर बघा आदेश असा आहे, लक्ष द्या, अमेरिकेचे जे नागरिकत्व आहे ते आता केवळ अमेरिकेचे नागरिकत्व असलेल्या पालकांच्या पाल्याला आणि अमेरिकेचे ग्रीन कार्ड असणाऱ्या पालकांच्या पाल्यालाच दिले जाईल. हे आता नव्या आदेशानुसार. मग पूर्वी काय होतं, पूर्वी काहीतरी वेगळं असेल, आता काय म्हणतायत ते की जर पालकांचं नागरिकत्व जर अमेरिकेचं असेल तरच काय मिळेल, पाल्याला अमेरिकेचं नागरिकत्व मिळेल. आता हा जो आदेश पारित केलाय डोनाल्ड ट्रम्प यांनी, ह्याला आता स्थगिती दिली. स्थगिती कोण देणार, त्यांच्या देशातील जे न्याय व्यवस्था आहे, न्यायालय आहेत, त्यांनी या आदेशाला स्थगिती दिलेली आहे. मग तुम्हाला आता प्रश्न पडला पाहिजे, हे आता आदेश काढलाय ठीक आहे, मग आधी कशा प्रकारचं नागरिकत्व बाबा दिलं जात होतं ते आपण बघायचं. ते बघण्यापूर्वी आपण मुळात जगभरामध्ये जे नागरिकत्व दिलं जातं त्याच्या दोन प्रमुख काय आहेत पद्धती आहेत. त्या पद्धती कुठल्या आहेत, तर ज्यूस सोली आणि दुसरं म्हणजे ज्यूस सँग्वॅनिन्स. दोन पद्धती आहेत जगभरामध्ये नागरिकत्व देण्याच्या, दोन पद्धती आहेत, ज्यूस सोली आणि ज्यूस सँग्वेनिन्स. आता यातलं ज्यूस सोली म्हणजे काय, एकदम सोपं करा, विशिष्ट प्रदेशातील मातीवरचा हक्क होय. ज्यूस सोली म्हणजे विशिष्ट प्रदेशातील मातीवरचा हक्क म्हणजे काय, ज्यूस सोली म्हणजे काय, या संकल्पनेमध्ये बालकाचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला त्यावरून त्या बालकाचं नागरिकत्व ठरते. नावात आहे बघा, काय सोली, ज्यूस सोली, मातीवरचा, मातीवरचा हक्क. ज्या मातीवर जन्म झाला त्या मातीवरचं नागरिकत्व त्या बालकाला मिळेल.
म्हणजे यापूर्वी अमेरिकेमध्ये, म्हणजे आता अमेरिकेमध्ये काय आहे की अमेरिकेच्या भूमीवर जर जन्म झाला त्या विशिष्ट वेळी, त्या विशिष्ट क्षणी अमेरिकेच्या भूमीवर त्या बालकाचा जन्म झाला तर त्याला अमेरिकेचं नागरिकत्व प्राप्त होते. त्या विशिष्ट वेळी, त्या विशिष्ट क्षणी, त्यावेळी अमेरिकेच्या भूमीवर जन्म झाला तर त्याला अमेरिकेचं नागरिकत्व प्राप्त होतं. मग त्याच्या वडिलांचं, त्याच्या आईचं, त्याच्या पालकांचं नागरिकत्व काय पण असू दे, मात्र जर त्यावेळी जर जन्म झाला त्या बालकाचा तर अमेरिकेचं नागरिकत्व त्याला देता येऊ शकतं. हे आतापर्यंत अमेरिकेमध्ये फॉलो केलं जात होतं. म्हणजे अमेरिकेमध्ये जूस सोली नावाचं तत्व पाळलं जात होतं. आता हे बदललंय, बदललेला आदेश काढला ट्रम्प यांनी आणि ते काय म्हणले, आम्ही कुठलं फॉलो करणार, ज्यूस सँग्वॅनिन्स. आता अर्थात याला अजून स्थगिती दिली, आता काय होतं ते बघण्याचा पुढचा विषय. पण तुम्हाला दोन संकल्पना कळल्या पाहिजे. त्यातली एक आता आपण बघितली, ज्यूस सोली म्हणजे काय, विशिष्ट वेळी विशिष्ट ठिकाणी जेव्हा बालकाचा जन्म होतो तेव्हा त्याला काय, त्या मातीवरचा हक्क प्राप्त होतो, म्हणजे त्या प्रदेशाचं नागरिकत्व त्याला प्राप्त होतो. आता बघा, आता आपण ज्यूस सोली बघितलं तर ज्यूस सँग्वॅनिन्स म्हणजे नेमकं काय, याचा अर्थ म्हणजे राईट ऑफ ब्लड. आता या संकल्पनेमध्ये नागरिकत्व कसं प्राप्त होतं, बालकाचं नागरिकत्व पालकांच्या नागरिकत्वावरून ठरते. पालक म्हणजे त्याची आई आणि वडील, या पालकाचं नागरिकत्व बालकाचं नागरिकत्व पालकांच्या नागरिकत्वावर ठरतं. म्हणजे त्यालाच काय म्हणतो, पालकांचं जे नागरिकत्व आहे ते बालकाला जेव्हा मिळतं तेव्हा काय म्हणू शकतो आपण त्याला, राईट ऑफ ब्लड, ज्यूस सँग्विन्स. दोन संकल्पना लक्षात घ्या. पहिल्यामध्ये आपण काय बघितलं, ज्यूस सोलीमध्ये विशिष्ट वेळी विशिष्ट ठिकाणी जन्म झाला म्हणजे त्या मातीवरचा हक्क त्या बालकाला प्राप्त झाला आणि त्या प्रदेशावरचं नागरिकत्व त्याला मिळालं. इथं काय म्हणतात, पालकांचं जे नागरिकत्व आहे ते बालकाचं नागरिकत्व. बघा, या संकल्पनेचे पालन अनेक आफ्रिका, युरोपीय आणि आशियाई देश यांच्यामध्ये केले जाते. कशाचे, ज्यूस सँग्वॅनिन्स. आणि ज्यूस सोलीचं कुठं पालन केलं जातं, अमेरिकेमधील काही अनेक देश, अमेरिका खंडातील कॅनडा आहे, मेक्सिको आहे, ब्राझील आहे आणि अर्जेंटिना आहे. म्हणजे जगभरामध्ये जे दोन संकल्पनांचं पालन केलं जातं आणि या संकल्पनेचा अर्थ नेमका काय ते आपण या ठिकाणी बघितलं. आता एवढं सगळं बघितल्यानंतर हे ठीक आहे, दोन संकल्पनांचं पालन होतं, भारतामध्ये नक्की काय होतं हे पण तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे, जे आपल्या पॉलिटी संदर्भात अत्यंत आवश्यक महत्वाच्या बाबी आहेत. आता तुम्हाला माहिती आहे की भारतातील जे नागरिकत्व आहे ते नागरिकत्व कायदा 1955 नुसार काय होतं, ठरतं, किंवा आपण त्याला म्हणू की त्याच्यानुसार आपल्या इथं नागरिकत्व दिलं जातं. आता थोडंसं काळजीपूर्वक बघणं आवश्यक आहे.
जून 1987 पर्यंत भारताने ज्यूस सोली या तत्वानुसार नागरिकत्व बहाल केले होते. म्हणजेच 1987 पर्यंत जी व्यक्ती भारतामध्ये जन्मली त्या व्यक्तीला भारतीय नागरिक मानले जायचे, irrespective of citizenship of parents. म्हणजे काय, त्यावेळी मग त्या पालकांचं नागरिकत्व कुठलं का असेना, त्यावेळी ती व्यक्ती भारतात जन्मली व ती भारतीय नागरिक म्हणून मानली जायची. हे कधीपर्यंत? जून 1987 पर्यंत. लक्षात घ्या, जून 1987 पर्यंत. मग मात्र आपण नंतर काय केली, दुरुस्ती केली आपल्या नागरिकत्व कायद्यामध्ये. ओरिजिनली ऍक्ट कितीचा आहे? 1955, आणि नंतर तो काय होत गेला, दुरुस्त होत गेला. लक्षात ठेवा, दुरुस्त होत गेला. आणि नंतर आपण जी दुरुस्ती केली आणि दुरुस्ती केल्यानंतर मग आपण कुठलं तत्व स्वीकारलं? ज्यूस सँग्विनिस. आता इथं काय, 87 पर्यंत हे तत्व होतं ज्यूस सोली. इथं कुठं आलं? 87 ते 2004 या कालखंडामध्ये. आता काय म्हणलंय बघा, बालकाच्या पालकांपैकी कोणतीही एक व्यक्ती भारतीय नागरिक असेल, कोणतीही एक व्यक्ती भारतीय नागरिक असेल तर संबंधित बालकाला भारतीय नागरिकत्व दिले. म्हणजे आई किंवा वडील यांच्यापैकी एक जरी भारतीय नागरिक असेल तर त्या व्यक्तीला आपण काय दिलं, त्या बालकाला आपण काय दिलंय, नागरिकत्व दिले. बघा, म्हणजे थोडक्यात ह्याचा शिरकाव इथं झालेला दिसतोय 87 नंतर. त्यानंतर डिसेंबर 2004 काय दुरुस्ती केली आपण नागरिकत्व कायद्यामध्ये. त्यानंतर आपण काय केलं, पहिला मुद्दा, बालकाचे दोन्ही पालक भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे किंवा बालकाचा एक पालक हा भारतीय नागरिक आणि दुसरा पालक हा बेकायदेशीर स्थलांतरित नसला पाहिजे. आता ही का अमेंडमेंट केली असेल, कारण या कालखंडानंतर भारतामध्ये स्थलांतरितांचा जो प्रश्न आहे तो मोठ्या प्रमाणावर काय म्हणू आपण नागरिक समाजामध्ये चर्चेला येऊ लागला आणि स्थलांतरामुळे होणारे तोटे आपण या ठिकाणी बघायला लागलो आणि अशा वेळी मग आपल्याला ही दुरुस्ती या ठिकाणी काय करावी लागली, करणं भाग होतं. म्हणजे इथं पण तुम्हाला काय दिसते, अजून दुरुस्ती केली, एक तर दोन्ही पालक, नाहीतर काय म्हणलंय की एक भारतीय नागरिक आणि दुसरा बेकायदेशीर स्थलांतरित नसला पाहिजे, हे तुम्हाला लक्षात येईल. आता हे झालं 2004 नंतर. आणि आता आपण लेटेस्ट जी बघितली ती म्हणजे नागरिकत्व दुरुस्ती कायदा 2019. त्यामध्ये आपण काय दुरुस्ती केली आहे, तर पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश या देशांमधील हिंदू, ख्रिश्चन, शीख, जैन, बौद्ध आणि पारशी या धर्माच्या काय म्हणून लोकांना जर धार्मिक छळ त्यांच्या देशामध्ये होत असेल तर भारतामध्ये आम्ही काय देऊ, भारतीय नागरिकत्व देऊ. मात्र त्यासाठी आपण काय केली, 31 डिसेंबर 2014 ही कट ऑफ डेट ठेवली. म्हणजे या तारखेपूर्वी या लोकांनी भारतामध्ये प्रवेश केलेला असला पाहिजे.
या आपल्या भारतीय नागरिकत्वासंबंधी असणाऱ्या या तरतुदी आहेत. याशिवाय हे आपण क्लासिफिकेशन जस सोली आणि जस ज्यूस सँग्विनिन्स हे बघितलं. आता हे आपण बघितल्यानंतर अजून क्लासिफिकेशन कसं होतं, तर बाय बर्थ होतं, दुसरं बाय डिसेंट होतं, बाय नॅचरलायझेशन होतं आणि बाय रजिस्ट्रेशन होतं. आता या सगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला तुमच्या कशामध्ये बघायला मिळतील, एम लक्ष्मीकांतमध्ये देखील तुम्हाला या गोष्टी पाहायला मिळतील. म्हणजे वर्गीकरणाच्या पद्धती आहेत, त्यातली आता नवीन या पद्धती आपण कुठली बघितली जी आपण ऐकलेली नसती कधी, ती आता बघितली. ती का चर्चेत आहे ही पद्धती किंवा या पद्धतीचं वर्गीकरण का चर्चेत आहे, तर डोनाल्ड ट्रम्प यांनी काहीतरी आदेश पारित केलेले आहेत. तुम्हाला यातनं काय कळालं, ज्यूस सोली ही संकल्पना कळाली आणि ज्यूस सँग्विनिन्स नावाची जी संकल्पना आहे तुम्हाला यातनं कळाली. यामध्ये आपण भारतीय संदर्भ जरी बघितला असला तरी अजून कशा प्रकारे वर्गीकरण होतं भारतामध्ये, by birth, by descent, by naturalisation and by registration. मात्र दुसऱ्या प्रकारे जे वर्गीकरण होतं ज्यूस सोली आणि ज्यूस सँग्वेनिन्स, त्याचं भारताला कशा प्रकारे आपल्याला संबंध जोडता येतो हे देखील आपण या लेक्चरच्या माध्यमातून बघितलं. अधिक माहितीसाठी तुम्ही युनिक बुलेटिन वाचा. धन्यवाद.